सभापती महोदया, सन्माननीय आमदार सुनील शिंदे साहेबांनी जो काय प्रश्न विचारले, दोन प्रश्न त्यांचे जे आहेत त्यातला पहिला प्रश्न आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा असं होत असतंय की ज्या काय सगळ्या हॉस्पिटलमध्ये चाललेल्या सगळ्या ऑपरेटिव्ह आहेत त्याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना ज्याचा उल्लेख आपण केला की व्हिजिलन्स कमिटी असावी किंवा एक योग्य पद्धतीचं त्याच्यावरती मॉनिटरिंग असावं. आता मगापासून आपल्या सगळ्यांचा सूर जो आहे तो एकच आहे, सामुदायिक सूर इतकाच आहे की जे काय काम चाललंय ते लोकांप्रती असावं, लोकांसाठी आणि गरीब लोकांसाठी असावं आणि तीच अपेक्षा आहे. त्यामुळे जसं आपणही सांगितलं त्या पद्धतीनं त्याचा डॅशबोर्ड करणं, ती कमिटी विधी व न्यायाने आम्ही, कारण शेवटी विधी व न्यायाचा पण तो अधिकार आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आरोग्याची सेवा आम्ही देऊ शकतोय, पण बाकी त्यांचे सगळे अधिकार ऑलरेडी आहेत. आणि काल सुद्धा कॅबिनेटमध्ये एक डिसिजन झाला की ज्या डिसिजनच्या माध्यमातून कोर्टात एक निर्णय झाला होता, त्याच्या अनुषंगाने आणखीन काही सुधारणा त्याच्यात होतील की ज्याचा उपयोग या सगळ्या आपल्या योजनेला अधिक प्रभावी करण्यासाठी होणार आहे. परंतु त्याचा फायदा आपण डॅशबोर्ड तिथलं मॉनिटरिंग करण्यासाठी करू. मी मुद्दाम आणखीन एक गोष्ट या अनुषंगाने सांगू इच्छितोय की महात्मा फुले जीवनदायी योजना जी आहे त्या महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा एखादी तक्रार असते, एखादी सूचना असते, पण त्याच्यामध्ये आपल्याला फाईस असत नाही. आपण सरळ मग इथं इथल्या सीओकडे येऊन तक्रार करावी लागते. मी आल्यानंतर पहिल्यांदा आता ती पूर्वीची जी कमिटी कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली ती होती ती बदलली आणि पालकमंत्री आणि तिथले आमदार खासदार तिथं सदस्य असतील. कारण काय की शेवटी लोक कुणाकडे येतात तर आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींकडे येतात. आपल्यालाच खऱ्या अर्थानं त्या सगळ्या गोष्टींची व्यथा कळते. त्यामुळे तिथले आमदार, खासदार, विधान परिषद सदस्य या सगळ्याच लोकांची तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली त्याची रिव्ह्यू मिटिंग होईल आणि त्याच्या सुधारणा ज्या असतील ते आमच्या सीईओना बंधनकारक राहतील. अशा पद्धतीची कमिटी आपण केलेली आहे. त्या कमिटी पद्धतीनंच इथं सुद्धा जे काही काम करता येईल ते जर केलं आणि त्याच्या सूचनांचा जर अंमल करण्यासाठी सुधारणा केली तर त्याचा उपयोग होईल.
विशेष उल्लेख आणि औचित्य आहे तुमचं, ते घ्यायचंय आपल्याला.
हा आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि दुसरा प्रश्न जो आहे तो दुसरा प्रश्न महात्मा फुले जीवनदायी योजना जी आहे त्याच्यामधली बिलं पेंडिंग जी आहेत त्या पेंडिंग बिलाबद्दल आपण विचारलं तर यापूर्वी ही योजना इन्शुरन्स मोडवरती, आता इन्शुरन्स बोर्डवरून ती योजना आपण ॲश्युरन्स मोडवरती आणली. याच्याबद्दल फायनान्स विभागाला काही स्पष्टता पाहिजे होती. बऱ्याचशा गोष्टी त्यांना असं वाटत होतं की आम्ही विदाऊट कन्सेंट आम्ही कॅबिनेटला मान्यता घेतली नाही, हाऊसमध्ये मान्यता घेतली नाही, अशा काही त्यांच्या क्युरीज होत्या. त्या क्युरी कंप्लीट करण्यामध्ये थोडा उशीर झाला, परंतु परवा एक आठवड्याभरापूर्वी आम्ही सगळ्याच्या सगळ्या क्युरी कंप्लीट केलेत आणि त्याप्रमाणे आतापर्यंत एकूण अकराशे बासष्ट कोटींपैकी पाचशे बासष्ट कोटींचं वितरण झालेलं आहे.
औचित्य कुठे तो? अनुमती नाकारलेल्या सूचना कशा?
उर्वरित जे काय पैसे आहेत ते सुद्धा पुढच्या आठ दिवसांमध्ये सगळ्या हॉस्पिटल्सना मिळतील, कुठलीही तक्रार राहणार नाही.